ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुराश खेळ विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरणार: शिवाजी साळुंके. वडगाव येथे राज्यस्तरीय सब ज्युनियर कुराश स्पर्धेचं उद्घाटन. कुस्ती क्षेत्रात मिळवलेले यश देशाला जगाच्या नकाशावर एका वेगळा ठसा उमटवत असताना कुराश या खेळाचा एक नवीन नावलौकिक तयार झाला आहे. कुराश खेळाला महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेची मान्यता असणार आहे. भविष्यात विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीमध्ये फायदेशीर ठरणार आहे, असं मत महाराष्ट्र कुराश असोसिएशनचे सचिव शिवाजी साळुंके यांनी व्यक्त केले. ते वडगाव येथील आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेज येथे झालेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर कुराश स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
ते म्हणाले, मातीतील कुस्तीबरोबर मॅटवरच्या कुस्त्या व कुस्त्यातील अनेक प्रकार विद्यार्थी जीवनापासून खेळाडूंना माहिती असणं आवश्यक आहे. या क्षेत्रात आपले भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थी जीवनापासून प्रयत्न केल्यास निश्चित चांगल्या पदावर काम करण्याची संधी मिळाल्याशिवाय राहत नाही, असंही त्यांनी मत व्यक्त केलं. 29 व 30 मे 2025 रोजी आदर्श विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज, पेठ वडगाव या ठिकाणी कुराश असोसिएशन कोल्हापूर जिल्हा व शहर यांनी आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर कुराश स्पर्धेमध्ये कोल्हापूर, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई या विभागातील जिल्ह्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धा कुराश असोसिएशन ऑफ महाराष्ट्र अध्यक्ष अंकुश नागर व सचिव शिवाजी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. तसेच कुराश असोसिएशन महाराष्ट्राचे तांत्रिक विभाग प्रमुख दत्तात्रय व्यवहारे यांनी नियोजन करून स्पर्धा यशस्वी केल्या. स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुनील वाडकर, श्रुती पुगावकर, डॉक्टर बावडेकर सर, आनंद पाटील, रणजित वाडकर, कार्तिक बचाटे, गणेश भारती, पत्रकार दीपक यादव, कृष्णात पाटील, अक्षय पाटील उपस्थित होते. या स्पर्धेतील पंच म्हणून श्रुती पुगावकर, शरद अंदुरे, अनिकेत व्यवहारे, आकाश ठाणे, गणेश भारती, उत्कर्ष नलके, समेत शेट्टे, शुभम पाटील सरफदार यांनी काम पाहिलं. प्रास्ताविक गणेश भारती यांनी केलं, तर आभार आनंद पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पेठ वडगाव.